का मी वस्त्र घातलं नाही, लोक मला हसतायत, काही लोक माझ्याकडे पाहतायत, काही नाही त्याला, कारण तो वेडा मनुष्य आहे. तसं आता हा जो आहे तो आत्मस्वरूपामध्ये त्या ठिकाणी स्थित झालेला आहे. तैशी स्वरूपस्थासी देही द्वंद्वे, निद्रिताच्या उशाशी अंगाशी साप तैशी उर्वशी, तेवी स्वरूपस्थासी देही द्वंद्वे अशी त्याची स्थिती झालेली आहे. द्वंद्वरहित तो झालेला असल्यामुळे ठानुरियाचे मवावे आणिकी घाय, ज्याला योद्धा जो आहे, ज्याला जखमा झालेल्या आहेत, इतरांनी म्हणावं याला एवढी जखम झाली, ह्याचं रक्त गळते, असं तसं, परंतु तो जो योद्धा असतो तो युद्ध करत असताना तो एवढा दंग झालेला आहे, त्याला आपल्या अंगावरचे घाव कळत नाहीत, दिसत नाहीत, त्याच्याकडे त्याचं लक्ष नाही. त्याप्रमाणे महात्मे जे असतात ते आपल्या आत्मस्वरूपामध्ये स्थित झालेले असल्यामुळे इतकं त्यांचं देह तादात्म्य सुटलेलं असतं की कदाचित त्यांच्या कपड्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष असेल असं नाही. सगळेच असे नसतात, काही क्वचित शिष्टा, क्वचित भ्रष्टा, क्वचित जड मुडवत असं वर्णन केलं. काही लोक जे आहेत ज्ञानानंतर सुद्धा एखाद्या शिष्ट महात्म्यासारखं वागतात, ज्ञानानंतर सुद्धा एकदम जसंच्या तसं वागतात, त्यांचे कपडे व्यवस्थित, त्यांचा व्यवहार व्यवस्थित, सगळं व्यवस्थित असू शकतं. काही लोक मात्र ज्ञानानंतर परमात्मा स्वरूपामध्ये स्थित झाल्यामुळे कदाचित त्यांचं देहाकडे सुद्धा लक्ष नसतं. क्वचित शिष्टा क्वचित भ्रष्टा असं म्हटलेलं आहे. हां, त्यांच्या देहाकडे त्यांचं लक्ष नसतं. असे अनेक काही महात्मे असतात. भक्ता ऐसे जाना जे देही उदास गेले अशा पाश निवारून. आणि त्याच्याकरता आणखीन एक उदाहरण दिलं, महासतीचे भोग देखे कीर सकळ जग परिते आगीना अंग ना लोक देखे. ज्ञानोबारायांच्या काळामध्ये सतीची प्रथा असावी.
इथे ज्ञानोबारायांनी महासती शब्द वापरलेला आहे. नुसती सती नाही, महासती. महासती म्हणजे हा नुसती सतीच नाही, तर ती काय आहे? पतिव्रता आहे. पतीचं निधन झाल्यानंतर काही सती जात होत्या, पण ही महासती आहे, महान अशी पतिव्रता आहे आणि मग ती सती जाते. आणि अशा वेळेस पूर्वीच्या काळामध्ये जात होत्या सती. सती जात असताना ती सती जी आहे ती शृंगार करून सती जात होती. अनेक सतींचं वर्णन महाभारतामध्ये आलेलं आहे, पुराणामध्ये आलेलं आहे. महासतींचं वर्णन, अहिल्या, द्रौपदी, तारा, सीता, मंदोदरी तथा आणखीन काय, हा पतिव्रता ह्या सती. त्याच्यामध्ये ह्या महासती ज्या होत्या त्यांची पुढं कीर्ती होत होती. मंदिर आहेत आज आम्ही एका ठिकाणी गेलो तर सतीचं मंदिर आहे, त्यांची मंदिर होत होती, त्यांची कीर्ती होत होती. तर त्या सती जात असताना जसं आता ज्ञानेश्वर महाराजच्या चरित्रात सुद्धा आलंय, त्यांच्या धर्मपत्नी ज्या होत्या त्या सती निघालेल्या होत्या. सच्चिदानंद बाबांच्या धर्मपत्नी सती निघालेल्या होत्या. मग सती जात असताना नवीन कपडे घातलेले आहेत, अलंकार घातलेले आहेत, कुंकूसुद्धा लावलेला आहे. लौकिक दृष्टीने महासतीचे भोग देखे किर सकळ जग. पाहणारे जे आहेत ते कदाचित त्यांचे अलंकार पाहतात, कदाचित म्हणतात काय सुंदर साडी आहे, काय सुंदर अलंकार आहेत, त्यांनी किती सुंदर अलंकार घातलेले आहेत, असं कोणी म्हणत असेल. पण त्या सतीचं जे लक्ष आहे ते लक्ष तिच्या शरीराकडे आहे का, तिच्या अलंकाराकडे आहे का, तिच्या सोन्याकडे आहे का? नाही. कपड्याकडे आहे का? नाही. तिचं लक्ष जे असतं, आठवणी एका उडी घाली म्हणे तुका, हे ज्याप्रमाणे आहे तिचं लक्ष शरीराकडे सुद्धा नाही. ती जेव्हा उडी टाकते, माझे कपडे जळतील हेही लक्ष नाही, नवे नवे माझं शरीर जळील हेही लक्ष नाही, असं म्हणून ती उडी घालते. ओखटे मरणा ऐसे, तेही आले अग्निप्रवेशे, परी प्राणेश्वर उद्देशे न गणीच सती. त्याला मोजत नाही, ती त्याच्याकडे लक्ष देत नाही. तसं हा जो महात्मा आहे हा सुद्धा महासतीसारखा आहे. त्या महासतीचं लक्ष जसं पतीकडे असतं तसं याचंसुद्धा लक्ष पतीकडे असतं. आत्मा हा पती आहे, परमात्मा हा पती आहे. आणि असा परमात्मा हा आपला पती असल्यामुळे, परमात्म्याशी आपला विवाह झालेला असल्यामुळे लौकिक दृष्टीने त्याच्याही जीवनामध्ये आपल्याला काही भोग दिसतील, लौकिक दृष्टीने कदाचित त्याच्या जीवनात काही विघ्नही दिसतील, कदाचित सुंदर कपडे त्याने घातलेले असतील, चांगल्या प्रकारचं भोजन तो करत असेल आणि कदाचित अग्नीमध्ये तो सापडला असेल. पण हे सगळं होत असताना त्याचं लक्ष भोजनातही नसतं, कपड्यातही नसतं, अग्नीकडेही नसतं. नवे नवे त्याचं लक्ष फक्त परमात्मा स्वरूपामध्ये असतं. पाहणारे म्हणतात त्यांनी पंचपक्वान्नाचं भोजन केलेलं आहे, पाहणारे म्हणतील आणि एक हात त्यांचा अग्नीत होता म्हणतात. आणि शुकाचार्य जेव्हा जाऊन पाहतायत तर समोर एक हात यांचा सुंदर पत्नीच्या अंगावर आहे आणि एक हात इकडं अग्नीवर आहे, पण दोन्हीमध्ये यांना काय समान आहे. तैसी स्वरूपस्ताशी देही द्वंद्वे. काय घरा येवोपा स्वर्ग, वरी पडे वाघ, आत्मबुद्धीशी भंग कदा नोहे. त्यांना आत्मबुद्धी झालेली असते, परमात्मबुद्धी झालेली असते. म्हणून बाह्य दृष्टीने, लौकिकाच्या दृष्टीने, आपल्याला पाहण्याच्या दृष्टीने आपण त्यांचं बाह्य बघतो, पण अंतरंग दृष्टीने जर पाहिलं तर त्याच्याकडे त्यांचं काही नसतं, लक्ष नसतं. आपण उदाहरण पाहून आलो, काय खातो आम्ही कासया सांगते. जोग महाराजांना असं म्हणतात, ते शुगरचा आजार होता, कोणीतरी टिळक कोणीतरी त्यांच्याकडे आले. आल्यानंतर <clears throat> दुपारची वेळ होती, सरबत करायला लावला. मग मामांनी दोन सरबत म्हणून एक साखर टाकलेला आणि एक साखर न टाकलेला. पण देत असताना एकदम मामांच्याकडून चुकून ज्याच्यात साखर टाकली होती तो दिला गेला. महाराजांनी तो पिला. पिल्यानंतर मग महाराजांना म्हटले, मामा म्हटले, अहो मी तुम्हाला जो दिलेला होता आणि ज्यांना बिगर साखरेचा दिला त्यांनी काय तो पिला नाही, याच्यात साखर नाही, याचा अर्थ साखरेचा महाराजांना गेला. महाराज तुम्ही मला सांगायचं ना साखरेचा आहे. म्हटले मला काय माहिती सांगायचं.
मोठे मोठे महात्मे होऊन गेले आपल्या संस्थेमध्ये. त्यांना जेवण वाढताना ते असं म्हणायचे, त्यांना म्हटले वाढू का एक पोळी, तुझी इच्छा असेल तर वाढ, असं म्हणायचे. म्हणजेच काय, माझी या देहाची मज नाही चाड, कोठे करू कोड अनेकाशी, अशा प्रकारचे त्यांचं वर्तन असू शकतं. परी ते आगी ना अंग ना लोक देखे, अग्नी पाहत नाही. सती महासती निघाली, अनेक महासत्या होऊन गेल्या. आता ती प्रथा नाही आहे, बंद आहे, कायद्याने गुन्हा येतो. पण त्या काळामध्ये महाभारतातली उदाहरणं आहेत. पंडूंचं निधन झालं त्यावेळेस कुंती राहिल्या, परंतु त्या माद्री नावाची सती गेलेली आहे. भगवंताच्याही पत्न्यानंतर सती गेल्या असं वर्णन आलेलं. पण हे जात असताना त्या आगी बघत नव्हत्या, अंगही बघत नव्हत्या आणि लोकांच्याकडे बघत नव्हत्या. तसा हा महात्मा जो आहे परमात्मा स्वरूप झालेला असल्यामुळे भोगाकडे लक्ष नाही, एखादी प्रतिकूल परिस्थिती जीवनात आली त्याच्याकडे लक्ष नाही त्याचं, आणि लोकांच्याकडे त्याचं लक्ष नसतं. tukaram महाराजांना कोणी स्तुती केली म्हणून त्याच्याकडे लक्ष नाही, चांगले भोग मिळाले जीवनात म्हणून लक्ष नाही, त्या ठिकाणी लोकांनी निंदा केली त्याच्याकडे लक्ष नाही, प्रतिकूल परिस्थिती आली त्याच्याकडे सुद्धा लक्ष नाही. तैसा कशामुळे स्वस्वरूपे उठिला. पहिला झोपला होता, आता तो काय झालेला आहे, उठलेला आहे. झोपला होता, कुठं झोपला होता? अविद्येच्या निदा, विश्वस्वप्नाचा हा धांदा. व्यामोहाची असेजे बळिया अविद्या निद्रित होईजे, तेवेळी दुःस्वप्न हा देखीजे जन्म मृत्यूचा. अज्ञानामध्ये झोपलेला होता, मी देह आहे हीच झोप आलेली होती त्याला, आणि आता ते उठलेला आहे. स्वस्वरूपे उठला, स्वस्वरूपात येणं हेच त्याचं काय उठणं आहे. स्वस्वरूपाची ओळख होणं, मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, सर्व परमात्मा सर्व परमात्माच आहे, अशी वृत्ती, असा अनुभव त्याला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. म्हणून स्वस्वरूपे उठला, स्वस्वरूपात तो काय झालेला, उठला आहे. हा मग विश्वस्वप्नेशी माया निद सांडोनी धनंजया सहसा चैला अद्वयानंदपणे जो तो चैला जागा झालेला आहे. अद्वया स्वरूपी प्रबुद्धा चैला जो स्वरूपाच्या ठिकाणी जागा झालेला आहे.
असा जो कोणी आहे तो दृश्येशी दृष्टा आटला. त्याच्या जीवनामध्ये दृश्य संपलं आणि दृश्य सापेक्ष असलेला द्रष्टा सुद्धा आता आटलेला आहे. पहिलं त्याच्या जीवनात द्वैत होतं, एक आहे दृश्य आणि एक आहे द्रष्टा. दृश्य म्हणजे सगळं दिसतंय ते काय आहे? दृश्य आहे. आणि द्रष्टा म्हणजे या सगळ्या जगाला पाहणारा द्रष्टा आहे. आता त्याला लक्षात आलं, श्रीगुरूंनी बोध केला, त्याला ज्ञान झालं, दृश्य आणि द्रष्टा हे दोन नाहीत. काय आहे? आगवेची द्रष्टा, ऐसा बोझाचा माझीवटा, अनुभवाचा सुभटा धेंडा तो नाच. आता आगवेची द्रष्टा, आता दृश्य नाहीच आहे, काय आहे? सगळं काय आहे? द्रष्टा आहे. द्रष्टाच अज्ञानामुळे दृश्य रूपाने भासत असतो. म्हणून अविद्या निमित्ते दृश्य दृष्टत्व वर्ते ते मी नेने आयते आयशेचे आहे. ते दृष्टादृश्य दशे अतीत दृंगमात्र जे असे तेच दृष्टादृश्य दिसे मिसे केवळ होय, असं म्हटलेलं. नाममात्र लुगडे एरवी सुतचिते उघडे, माती मृत भांडे जियापरी. ज्याप्रमाणे माती एकच आहे किंवा कापड एकच आहे, पण कापडच त्या ठिकाणी लुगडं होतं, लुगड्याच्या रूपाने भासतं. मातीच ज्याप्रमाणे वेगवेगळ्या भांड्याच्या रूपाने होते, सोनंच अलंकाराच्या रूपाने त्या ठिकाणी होतं.